एक यातला प्रमुख प्रमुख मुद्दा. आणि ह्या प्रमुख मुद्द्यावरना भाजपने लढवलेल्या याच्या अगोदरच्या निवडणुका ज्यात त्यांना मिळालेलं यश जे आहे ते त्यांच्यासाठी एक काय म्हणू शकतो आपण, एक युएसपी म्हणू शकतो की ज्यातून त्यांना कळलं की निवडणुका जिंकण्यासाठी काय आपल्याला बॅकबोन काम करायला लागतं, काय मास्टर स्ट्रोक खेळायला लागतं, ते एक आपण समजू शकतो. विरोधकांनी काही आरोप करू देत, तो त्यांचा निश्चितपणे अधिकार असेलच, पण ही आपल्याला स्ट्रॅटर्जी सातत्यानं आधीच्या निवडणुकांमध्ये आणि आताही दिसलेली आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि तेच महाराष्ट्रामध्ये दिसलं, तेच बिहारमध्ये दिसलं. म्हणजे थेट लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेल्यानंतर कशा पद्धतीनं मतदार आपल्या बाजूने वळतो हे भाजपला, भाजपसोबत असलेल्या मित्रपक्षांना कळून चुकलेलं आहे.
मला आवाज येत नाहीये.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा की दोनशे पेक्षा जास्त जागा कशा मिळाल्या. आता आपल्याला मतांची गणितं माहिती आहेत किंवा किती टक्के मतदान आहे, कुणाला किती टक्के मतदान मिळू शकतं. यामध्ये भाजपला आतापर्यंतच्या त्यांच्या विजयाची जी आपण विजयाचा जो काही स्ट्राईक रेट किंवा जे काही पाहतो त्यातून असं मला लक्षात येतंय की भाजपच्या नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना, हायकमांडला असेल किंवा भाजपच्या स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना देखील एक केडर आहे आणि त्यांना एक शिस्त आहे, ज्या शिस्तीमुळे हा पक्ष आतापर्यंत अशा प्रकारचा विजय संपादित करू शकलेला आहे. त्याच्या मागचं कारण हे की कुठे कुठला कार्यकर्ता किंवा कुठे सीट सोडायची आणि कुठे सीट धरून ठेवायची याच्याबद्दलची जी एकवाक्यता जी seat sharing,
म्हणजे थोडक्यात seat seat sharing, जे आपण जे जे सीटचं वाटप झालं ते पण योग्य पद्धतीने झालं,
मला मला आवाज येत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम.
करेक्ट,
केमिस्ट्री पण चांगली होती, लाडक्या बहिणीचा मुद्दा आपण झाला, तीन मुद्दे या विजयाचे आपल्याला दिसतो. आता माझ्यासाठी सर्वात महत्वाचा मुद्दा सिद्धेश, खास करून विशालला मला विचारायचं होतं की जो प्रशांत किशोर प्रशांत किशोर या फॅक्टरचा काय उपयोग झाला का? कारण तरुण, जो तरुण सातत्यानं असं म्हटलं जात होतं की बिहारमधला तरुण हा tejashwi yadav याच्या सोबत जाणार आहे, बिहारमधला तरुण आरजेडी सोबत जातोय, तर तो तरुण फुटला का?
बरोबर.
तरुण तरुणी हे दोघेही प्रशांत किशोर सोबत गेले का आणि त्याचा कुठे ना कुठे फायदा भाजपला झाला का? या एका गोष्टीचं विश्लेषण करणं गरजेचं आहे.
विशाल बहुतेक डिस्कनेक्ट झालाय, पण मला काय वाटतं की प्रशांत किशोर यांच्याकडे अशा पद्धतीनं बघितलं गेलं, मला वाटतं की प्रशांत किशोर यांचा महाराष्ट्रातल्या राज ठाकरेंसारखी अवस्था झाली की काय बिहारमध्ये. म्हणजे पॉलिटिकल स्ट्रॅटर्जीज एक वेळ होणं सोपं आहे, पण पॉलिटिशियन होणं तितकं सोपं नाही, हे या निमित्तानं या निवडणुकीनं आपल्याला
हा शुअर.
नाही, परंतु त्यांनी त्यांनी मेहनत खूप घेतली होती.
दाखवून दिलं. आणि त्यांना तिथं तसा रिस्पॉन्सही मिळत
एक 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 एक
हा
होता, त्यांच्या
मान्य
हा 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 हा.
सभांना गर्दी होत होती.
असं म्हणणं चुकीचं आहे की पहिल्याच याच्यात प्रशांत किशोर यांना खूप काय मतं मिळाली पाहिजे किंवा जागा निवडून आल्या पाहिजे असं म्हणणं नाही.
बरोबर,
त्या माणसाने सतत दोन वर्ष तो माणूस फील्डवर फील्डवर होता.
नाही, या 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 बाबतीत या
विशाल, प्रश्न असा होता माझा की
हम्म.
ठीक आहे.
असं असं म्हटलं जात होतं की बघ की तरुण हा तेजस्वीच्या मागे आहे, आरजेडीच्या मागे आहे, आणि त्याच वेळेस गेल्या दोन वर्षापासून या तरुणाला प्रशांत किशोरने अट्रॅक्ट केलं आणि त्याचा कुठेतरी फटका बसला का?
आरजेडीला, महागठबंधनला आणि फायदा एनडीएला झाला का? तिथे काय चर्चा आहे? प्रशांत किशोर इफेक्टची काय चर्चा आहे?
नाही, प्र- प्रशांत किशोर मुळातच म्हणजे बिहार, मी ज्यावेळेस तिथे लोकांशी बोलत होतो किंवा आताही मी ज्यावेळेस त्यांच्याशी बोलतोय, प्रशांत किशोर इन्हे डटे रहना है. म्हणजे यावेळी त्यांना भलेही ते आले, त्यांनी काय म्हणूया स्थलांतर आणि रोजगार या विषयाला घेऊन प्रचार केला, पण त्यांच्या पाठीमागे लोक जातील असं काही एकूण दुसऱ्या टप्प्यात दिसत नव्हतं. म्हणजे पहिल्या टप्प्यात ते दिसत नव्हतं, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे उमेदवार दिले त्यांना फार मतदान प्रभावित झालेले नव्हते. आणि त्यामुळे अर्थातच प्रशांत किशोर भले त्यांच्या चर्चेत असं म्हणायचे किंवा त्यांच्या प्रचारात म्हणायचे की कोई अर्श पे नाही तो कोई फर्श पे, पण आज परिस्थिती अशी झाली आहे की जे म्हटलं जात होतं की तरुण त्यांच्या पाठीमागे जाणार आहे तसं झालेलं नाही. आणि तेजस्वीच्याही मागे तरुण होता, नाही असं नाही, पण मला नवल असं वाटतंय ज्यावेळेस ही आकडेवारी समोर येते अमित, पण तो तरुण त्यांच्या मागे गेलेला नाहीये, फारसा तो गेलेला नाहीये.
कोणाच्या मागे गेला?
तो तो जो गेलेला आहे तो तो गेला आहे तो इंडियाच्या मागे.
मग गेला कोणाच्या मागे?
मला याचं नवल वाटतंय, खरंच नवल वाटतंय याचं.
म्हणजे विचार विचार कर विशाल, विशाल तरुणाला प्रशांत किशोर अट्रॅक्ट नाही करू शकले, तरुणाला tejashwi yadav अट्रॅक्ट नाही करू शकला, पर परंतु पंच्याहत्तरी पार केलेले नरेंद्र मोदी आणि आपल्या शेवटची इनिंग राजकारणातली खेळणारे nitish kumar यांनी अट्रॅक्ट केलं.
राहुल गांधी नाही करू शकले,
हा कुठला तरुण आहे बिहार मधला? हा मला असं वाटतं की जोपर्यंत तू बिहारमध्ये आहेस, मला अशी अपेक्षा आज संध्याकाळी जरा बोल तरुणांशी, हा विचार कुठला तरुण, हे नरेंद्र मोदी त्यांच्यासाठी तरुण आहेत अजून, राहुल गांधी नाही, तेजस्वी नाही, प्रशांत किशोर नाही, मोदी आणि nitish kumar काय आहे?
पण पण मी मी यादवांमधल्याच काही तरुणांची बोलकी प्रतिक्रिया सांगतो. ते असं म्हणाले की tejashwi yadav चेहरा म्हणून फार उत्तम आहे, नेतृत्व म्हणून फार उत्तम आहे, पण सीएम म्हणून फार आम्हाला ते अपील होणारे नाहीये. ते असं म्हणतात की पाच लाख नोकऱ्या देऊन हर घर में एक गव्हर्नमेंट नोकरी होगी. तर म्हणजे यादवांचीच अशी प्रतिक्रिया होती.
अरे सीएम करू नका बाबा, मान्य करतो, तीच जागा.
हा, नाही नाही, पण ते ते असं म्हणत होते, ते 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 नाही नाही ते असं म्हणत होते की वो दिन
पण एक पक्ष, विरोधी पक्षही बनत नाहीये.
म्हणजे मुख्यमंत्री पदाची चर्चाच नाही.
में बरगला रहे हैं.
म्हणजे विरोधी विरोधी पक्ष नेतेपद तरी मिळेल की नाही?
नाही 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 ते ते असं म्हणत होते की दिन में बरगला रहे हैं, म्हणजे ते दिवसा बरळत आहेत. ते जे काही नोकऱ्यांचं म्हणतात ते दिवसा बरळत आहेत, असं ते तरुणांची प्रतिक्रिया होती. हा, ते ज्यावेळेस प्रचाराला जायचे तेव्हा राजकीय विश्लेषकांनी देखील असं म्हणलं होतं की तरुणांची फौज त्यांच्या पुढे असायची, त्यांच्याबद्दल बोलणारी लोक जी असायची ती रस्त्या रस्त्याने आपल्याला भेटायची. पण का कोणास ठाऊक हा वोटर नेमका कुठे गेला, म्हणजे गेला वोटर कुणीकडे, आपल्याकडे नाटक होतं ते गेला माधव कुणीकडे, तसं गेला वोटर, तरुण वोटर कुणीकडे, हा प्रश्नच पडतोय खरं तर. या
बरं, सकाळच्या ह्याच्यातल्या काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो तुला विशाल.
हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी काय यांचं अभिनंदन करणार नाही, त्यांनी सांगितलं मतचोरीचा विजय आहे हा. आणि दोनशे सहा नंतर अनेकांच्या मनात ती शंका उपस्थित होते, सोशल मीडियावर तशी चर्चा देखील सुरू झाली. परंतु आपण हे चार पाच कारण विश्लेषण केलं. मला तू एवढ्या दिवस हा दौरा करतोय, यातले काही इंटरेस्टिंग तुझ्या आठवणीतले जरा एक दोन किस्से थोडक्यात सांग ना. काय लोक भेटली, तेजस्वी बद्दल काय बोलत होते, मोदी बद्दल काय बोलत होते, त्यांची थिंकिंग काय होती, काय मजेदार किस्सा एखाद दुसरा असेल तर जरा.
नाही, मला, मला मी एकच त्याला प्रश्न विचारतो, या संपूर्ण तुझ्या बिहार टूरमध्ये तुला एक क्षण तरी एका माणसाशी बोलताना असं वाटलं का की एनडीए जिंकण्याची दाट शक्यता आहे आणि ह्यांना, ह्यांना का कोणी विचारणार नाही, महागठबंधनला गठबंधनला कोणीही विचारणार नाही आणि इतक्या क्लीन स्वीप त्यांना जागा मिळतील?
हा, मला पूर्णियामध्ये एक काका भेटले होते जे एम एस सी मॅथ्स होते आणि तिथल्याच पूर्णियातल्या विद्यापीठात ते प्रोफेसर देखील होते.
हा,
तर ते मला असं सांगत होते की नितीश जे आहेत ते माझे क्लासमेट आहेत आणि ते असं म्हणत होते, म्हणजे किती इंटरेस्टिंग बोलले ते.
हम्म.
म्हणजे ते असं म्हणले की नितीश, मी त्यांना म्हणलो की त्यांचं वय वर्ष पंच्याहत्तर, मोदींपेक्षा ते लहान असून सुद्धा ते फिट नाहीयेत, ते आजारी पडतात, ते लोकांना भेटत नाही. तर ते मला असं म्हणले की तसं काही नाहीये, आम्ही त्यांना भेटायला जातो, ते अगदी ठणठणीत आहेत, व्यवस्थित आहे. आणि आता ते मला उदाहरण द्यायला की आताच बघा ना की ते आता वेगवेगळ्या सणांना भेटी देत आहेत, छठमध्ये देखील ते लोकांना भेटायला गेलेले होते, तर ते अगदी ठणठणीत आहे.
हम्म.
आमचं असं म्हणणं आहे, यंदा त्यांना ग्रँड फेअरवेल द्यायला पाहिजे. त्यांना यंदा जे दोन हजार पंचवीस पासून दोन हजार तीस ची इनिंग द्यायला पाहिजे, ते करतील.
अच्छा.
कुछ ना होने से कुछ तो हो रहा है, हे त्यांचं वाक्य अत्यंत बोलकं होतं. आणि एक मतदार मला असा भेटला, तो मला फार पोटतिडकीने सांगत होता याच्यात की हा tejashwi yadav उत्तम आहे, ते त्यांच्या वडिलांसारखी नाहीये, ते त्याच्यापेक्षा वेगळे आहे. म्हणजे उनके वक्त जंगल राज था. म्हणजे त्यांनी सांगितलं तो फार अंगावरती काटा येईल अशा पद्धतीने सांगत होता की संध्याकाळी सहा नंतर आपल्या आया बहिणींनी इथे रस्त्यावरती बाहेर पडणं हे अत्यंत कठीण व्हायचं आणि भयानक परिस्थिती होती.
हम्म.
पण पण तो जंगलराज ते जर परत आले तर तसा तो दिसणार नाही. ते प्रशासन कायदा सुव्यवस्था कायम ठेवतील, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. त्या क्षणाला मला असं वाटलं होतं की तेजस्वीच्या पाठीमागे जो तरुण वर्ग आहे तो त्यांच्या पक्षाला आणि त्यांना तारण्याच्या बाबतीत आणि त्यांच्या लालटेनमध्ये मतांच्या रूपाने इंधन घालण्याच्या बाबतीत काम करेल, पण ती लालटेन सपशेल इतकी दिसेल असं अजिबात वाटलं नव्हतं. म्हणजे पूर्णियामध्ये पूर्णपणे दिसत होत.
म्हणजे विशाल विशाल की जो आपण म्हणत होतो की हा आउटडेटेड मुद्दा आहे जंगल राजचा, आणि जंगल राजचा मुद्दा चालणार नाही, तो मुद्दा चालला. याच मुद्द्याला धरून तुझं काय महिलांशी चर्चा झाली का?
हे
महिला किंवा तरुणी त्यांचं काय मत होतं?
लोक लोकांच्या हो लोकांच्या मनात भीती आहे, प्रचंड भीती होती. ते क्षण आजही त्यांना आठवले तर ते त्याबद्दल फार बोलायला तयार होत नाहीत. रस्ते नाहीयेत, रस्त्यावरती खड्डे होते, अगदी पाऊस आला तरी गुडघ्यापर्यंत चिखल निर्माण व्हायचा. पण त्यांना या गोष्टीचा आनंद होता. ज्या गोष्टी खरं तर दोन हजार पूर्वी होऊ शकल्या नाही, भ्रष्टाचार आणि वेगवेगळे घोटाळे आपण बघितले, पण त्यानंतर पक्के रस्ते बघायला मिळाले, मार्ग मिळाले, कनेक्टिव्हिटी वाढली, तरुण जो आहे तो या शहरात दुसऱ्या शहरामध्ये जायला लागला. बरं असं आहे ना की मला अशा देखील महिला या ठिकाणी बोलताना भेटल्या, म्हणजे मला तिथं मी थोडासा विचलित असा झालो होतो. ते म्हणत होते की ड्राय हे ही काय म्हणू हा ही ड्राय डिस्ट्रिक्ट आहे, म्हणजे काय दारूबंदी आहे. पण झालंय काय माहिती इथे अमित, दारू बंद केल्यामुळे नशेचे इतर पर्याय तरुणांनी इथे शोधायला सुरुवात केली.
यावर्षी फार
हा, ते म्हणत होते की हमारे हमारे यहाँ पे जो है हमारे घर के बच्चे जो है वो सुइया लगा रहे हैं, सुइया. असं मी जेव्हा पूर्णियातल्या गोकुळनगरमध्ये गेलो होतो, लेसी सिंग नावाच्या
बरोबर, ड्रग्ज.
हम्म हम्म
तिथल्या आरजेडीच्या मिनिस्टर ज्या तिथे उमेदवार होत्या, तर तिथं त्या महिला ह्या ही खंत व्यक्त करत होत्या. तेव्हा त्या क्षणाला मला असं वाटलं होतं वाटलं होतं की तेजस्वी यादवच्या बाजूने वारं जे ते जाऊ शकतं, पण झालं नाहीच. हे काहीतरी अजबच झालेलं आहे.
म्हणजे पण विशाल, प्रशांत प्रशांत किशोरनी एक आपला एक जुमला होता की मी जर सत्तेत आलो आम्ही तर आम्ही ही दारूबंदी हटवून टाकू, त्याचं पण अट्रॅक्शन दिसलं नाही.
नाही, अजिबात दिसलं नाही. इथे दारूबंदी जरी आम्ही असली तरी भरभरीत भरभरून दारू जी आहे ते छुप्या पद्धतीने विकली जाते.
<laughs>
हे हे याबद्दल खरं तर आता आरजेडीची लोक फार घसा फोडून सांगतायत आरजेडीच्या ऑफिस समोर. मी आता थोड्या वेळापूर्वी तिथे जाऊन आलो. आता परिस्थिती अशी आहे की काही सन्नाटा तो काही भन्नाटा आहे.
हा.
आता भन्नाटा जो आहे ना तो बीजेपीच्या कार्यालयात आपल्याला बघायला मिळतोय आणि सन्नाटा जो आहे तो आरजेडीच्या कार्यालयात आपल्याला बघायला मिळतोय.
<laughs>
त्याच्यामुळे काल ज्या आवेशात येऊन tejashwi yadav यांनी पटनामध्ये त्यांच्या बंगल्यावरती बैठक बोलावली होती, म्हणजे ती बैठक अर्थात पुढली रणनीती कशी असावी या दृष्टीने होती, पण आता त्या बैठकीलाही काय अर्थ उरलेला नाही आणि त्यांना देखील मोठा प्रश्न पडला असेल ही सगळे आकडे बघून की आता पुढे नेमकं काय करावं. त्यामुळे विरोधालाही विरोध करणारा विरोधी पक्ष न उरणे स्थिती जी
मला मला एक मला एक प्रश्न विचारायचा आहे याच्यामध्ये विशालला पण आणि अमितला पण, की महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की भाजप सगळ्यात मोठा पक्ष आहे. म्हणजे ज्या काळामध्ये सांगितलं जात होतं की शिवसेनेशिवाय महाराष्ट्रात भाजपला
मला की.
सत्ता नाही मिळू शकत,
सत्ता नाही मिळू शकत, ठीक आहे, किंवा ठाकरेंशिवाय म्हणूया, टू बी व्हेरी प्रिसाईज, पण ते त्यांनी मिळवून दाखवलं, त्यांनी सर्वाधिक जागा जिंकून दाखवल्या. आता बिहारमध्ये येऊया आपण. बिहारचा निकाल लागला आणि बिहारमध्ये म्हणजे बरोबर एक वर्षाची गोष्ट आहे, एका वर्षानंतर बिहारमध्ये निवडणुकांचा निकाल लागला आणि बिहारमध्ये भाजप नंबर एकचा पक्ष बनतो, तो nitish kumarंनाही मागे मागे सोडतो.
मग सोड.
म्हणजे हे काय दाखवतं आपल्याला हे समजून घेण्याची गरज आहे. काय काय म्हणतो, काय वाटतं तुला अमित या सगळ्यावर?
बिलकुल भाजपवर होणारा सर्वात मोठा आरोप आहे आणि आपण कित्येक दिवस बघतो किंवा टीका म्हणूया आरोप म्हणण्यापेक्षा की भाजप एखाद्या ठिकाणी घुसतो, एका पक्षाचा हात धरतो, त्या पक्षाचा हात धरत धरत मोठा होतो, मग त्यांच्या खांद्यावर बसतो आणि त्या पक्षाला बाजूला करून स्वतः स्वबळावर येतो, म्हणजे खाऊन
मोठा होतो, बाजूला करून
पण
टाकतो. थोडक्यात भाजपवर सातत्याने होणारी टीका अशी आहे की प्रादेशिक पक्षांना संपवणारा हा पक्ष आहे किंवा खाऊन टाकणारा हा पक्ष आहे.
संपवणार,
आता यामध्ये दोन गोष्टी आहेत की आपण एक अगदी डोळसपणे या विषयाकडे जर बघितलं, कुठलाही पक्ष राजकारणात येतो तो त्याला त्याचं स्वतःचं अस्तित्व हवं असतं आणि जेव्हा दोघे एकत्र येतात, कधी एकत्र येतात, जेव्हा दोघांची दोघांची नैया डुबते असं वाटतं किंवा एकमेकांच्या आधाराने आपण मोठं होऊ शकतो.
मोठे हो दोघे, या दोघांचाही फायदा आहे तेव्हा.
मग आणि जेव्हा एका लिमिटला मोठं झालं तेव्हा बघू. आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, कधी आले, वेगळे कधी झाले, आज किती वर्षांनी एकत्र आले, का आले, असं काय घडलं? तर अशी परिस्थिती आहे की एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. एक एकटं राहिलं तर संपू, संपवण्याची भाषा होते. तर थोडक्यात हेच आहे की बा आता याच्या उलट भाजप हुशार निघालं. काँग्रेसचं काय झालं, काँग्रेसने प्रादेशिक पक्षांना हात दिला, त्या त्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसला खाल्लं ना. पश्चिम बंगालमध्ये काय झालं, लेफ्ट सोबत काँग्रेस होतं, आउट आहे आज काँग्रेस. बिहारमध्ये काय झालं, पहिले लालू यादवची साथ दिली, लालू यादवची साथ देता देता काँग्रेस इतकं, ज्याला म्हणतात हिंदीमध्ये सिमेटता जाना, म्हणजे आकसत गेला आकसत गेला, आज तो पक्ष चार वर आला.
हम्म
ते कोणाची साथ देत होता बिहारमध्ये?
बरोबर
प्रादेशिक पक्षाची. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस जिथं स्वबळावर ज्याची सत्ता होती, सगळे पंतप्रधान तिथून येत होते, पहिले त्या काँग्रेसला कोणी लात मारली? सपानी. मग त्या सपासोबत तिथे पहिले सपा मोठं झालं, मग मायावती आल्या, त्या मोठ्या झाल्या. आता त्या सपाची हात धरत धरत राहुल गांधी वीस पंचवीस जागांवर आले उत्तर प्रदेशमध्ये. म्हणजे हे काय आहे, तुमचं कर्तृत्व मॅटर करतं, तुम्हाला कोणी कहू शकतं, तो प्रादेशिक आणि राष्ट्रीय असा नाही. काँग्रेसला संपवणारे साऊथ मध्ये तुम्ही बघा तेच प्रादेशिक पक्ष आहेत, इकडे बिहारमध्ये बघा, आता उत्तर प्रदेशमध्ये बघा, पश्चिम बंगालमध्ये बघा. आणि एवढं कशाला, महाराष्ट्रात बघ ना, आज काँग्रेसची काय हालत आहे. काँग्रेसनं काय केलं, गेले कित्येक वर्ष एनसीपी सोबत आहे, एनसीपी नंबर वन पक्ष झाला ना.
बरोबर.
त्यावेळेस अजितदादा बोलले ना की जेव्हा मला मुख्यमंत्री करा, आणि केलं नाही, पंच्याहत्तर जागा होत्या काँग्रेसपेक्षा जास्त जेव्हा विलासराव मुख्यमंत्री झाले, नंबर वनचा पक्ष एनसीपी झाला काँग्रेसमधून बाहेर. तर मला असं वाटतं की ही टीका ठीक आहे, म्हणजे हे त्यांना पण माहिती आहे, परंतु नॅचरल कोर्स आहे की ज्याला मोठं व्हायचं आहे, जो मेहनत घेतो
नाही, आणि सिंपल याच्यातलं एक गोष्ट आपण सगळ्यांनीच समजून घेतली पाहिजे की तुम्ही अभ्यास किती केला हे महत्वाचं नाहीये, मार्क किती मिळवले हे महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे.
आणि मार्क मिळवलेले आहेत भाजपने, एनडीएने मार्क मिळवलेले आहेत, त्यातही भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बिहारमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय. हे जेव्हा हे निकाल जेव्हा तू पाहिलेस आणि जेव्हा तुला कळलं की भाजप बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे, तेव्हा विशाल तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
ती अशी होती की अब बाबा बापरे, म्हणजे असं खरंच कोणाच्या मनात नव्हतं. कारण जे एक्झिट पोल मध्ये सुद्धा जे आकडे समोर आलेले होते ना, त्यात भाजप अशा पद्धतीने वर, म्हणजे विनोद तावडेने तो प्रश्न विचारला की तुम्ही काय अशी रणनीती समोर ठेवली होती.
मैथिली मैथिली जिंकली का?
हा, मैथिली मैथिली जिंकली. मैथिलीला नवीन नेतृत्व म्हणून तिथल्या लोकांनी हात दिला आणि तिला पुढे आणलेलं. आणि सगळ्यात कमी वयाची आमदार म्हणून या बिहार विधानसभेमध्ये मैथिली ती आता त्यांच्या तिच्या मतदारसंघाच्या
एक लाडकी बहीण योजना,
<laughs>
हा मतदार मतदारसंघाच्या वतीने जी ती बोलताना दिसणार आहे. अर्थात जीविका दिदींनी मैथिलीला सुद्धा मोठ्या प्रमाणात हात दिलेला आहे. मैथिलीचा जो मतदारसंघ आहे, आम्ही देखील दुपारी मॅप दाखवताना तो विचार म्हणजे त्याचा उल्लेख करत होता की मायनॉरिटी आणि काय म्हणूयात की दलित बहुल असा तो
हम्म.
सीमांचलचा भाग आहे.
मतदारसंघ आहे. हो हो, सीमांचलचा भाग आहे तो देखील मैथिलीच्या पाठीमागे गेला. हे नवल आहे. तो.